Akot ग्रामीण पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत मुंडगावात धाड टाकून गांजा विक्रेत्याला अटक केली. आरोपीच्या घरातून 1594 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. जिल्हा पोलिसांची ही धडक कारवाई चर्चेत आहे. अकोल्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत अंमली पदार्थांवर पोलिसांची कारवाई अधिकच तीव्र झाली आहे. रविवारी Akot ग्रामीण पोलिसांनी मुंडगावात मोठी धाड घालून गांजा विक्री करणाऱ्या आरोपीला जेरबंद केले. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष रमेशलाल जयस्वाल हे आपल्या घरात गांजा साठवून विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर ही माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्यापर्यंत पोहोचवून आवश्यक परवानगी घेण्यात आली. पंच, वजन काटा अधिकारी आणि फोटोग्राफरसह पथकाने संतोष जयस्वाल यांच्या घरावर छापा टाकला. यावेळी पांढऱ्या प्लास्टिकच्या पिशवीत भरलेला 1594 ग्राम गांजा, पान, फुले आणि बियाणे असा एकूण 37,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालं. आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्यावर अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Akot ग्रामीण ठाण्याचे ठाणेदार किशोर जुनगरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक Meenakshi Katole, police head constable Shivkumar Tomar, Nilesh Khandare, Gopal Jadhav, Shailesh Jadhav, Shubham Lunge आणि वासुदेव लांडे यांनी कारवाईत सहभाग घेतला. अंमली पदार्थांविरुद्धची पोलिसांची ही मोहीम पुढील काळात अधिक आक्रमक पद्धतीने राबवली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.